हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आरोग्याचा आणि आनंदाचा जावो. तर आज सकाळी सकाळी सामान आलेलं आहे, भाजी आणलेली आहे बघा. भाजी, रत्ताळे आणलेत, बटाटे, टोमॅटो, मिरची, काकडी, याच्यात बिस्किट आणलेत. हम्म. बिस्किट आणले. हे कोणते बिस्किट आहेत रे?
बावरबान.
क्रॅक जॅक दोन आणले. खायचं आहे का तुम्हाला? कांदे. आता तुषारने ना पपई कापायला घेतली आपल्या झाडावरची. मस्त आंबे आणलेले आहेत बघ आता.
झाला झाला तुमचा.
दुपारी जेवण झालं, भांडे झाले घासून. भांडे घासल्यानंतर मग थोडीशी वेळ होता तर मग डाळ पाकडायला घेतली. कधीची भरडून ठेवली होती ती डाळ, तर मग आता पाकडून झाली, थोडी राहिली ती नंतर पाकडू. पण मग आता थोड्या वेळ शेतावर जाऊन यायचं आहे. बंद लागली ना शुभम.
हम्म.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, छोटी छोटी लागले ते बघ. हे याचा ठेचा लय भारी लागतो. हे बघ. ठेचा करायला घेऊन जायला लागतील. असा थोडा विहिरीत पाणी आहे, थोडासा विहिरीत पाणी आहे बघ.
खराब झालं.
खराब झालाय, खराब होऊन गेला रे. तर इथून आता बघा गेट लावलेला आहे, हा पूर्ण तार टाकून घेतलेली आहे. इथे गवत काढून ठेवलेलं आहे. आणि हे आंबे
ना.
तीन चार वर्ष झाले आंब्यांना, पण अजून काही मोहर नाही आला. काही आंब्यांना आला आलेला मोहर. इथं घरकुल बांधायचं आहे. घरकुल आलेला आहे ना, तर घरकुल बांधायचं आहे. अजून पाया नाही सुरू केलेला, आता काम चालू होईल. इकडं गवत गोळा करून ठेवलेला आहे. तर इथं आहे झुला, झुल्यावर मस्त पोरं खेळतात. इथं गोलू आला का याच्यातच बसतोय, झुल्यावरच बसतोय गोलू. रानू गोलू याच्यातच खेळतात. आता पोल्ट्री बांधायला घेतलेली आहे इकडे, तर आपण बघून येऊ बरं. जाळी वगैरे मारलेली आहे, थोडंसं बघ करून ठेवलेली आहे बघ. आता आता याला कोबा मारायला लागेल ना. जाळी लावलेली आहे आता, आणि आता कोबा करायचा राहिला. पिचिंग करून ठेवलेली, पिचिंग केलेली. आता शेतावरच्या घरी चल. ते ठेवलेत बाकडे बिकडे आता, हो का बघ. तरी हाय आमचं शेतावरचं घर. इकडं आई बसलेली आहे, इकडं आई बसली. अरे आतमध्ये काय पसारा आहे तो सगळा. हा बघा, हा पसारा किती आहे,
कुठं काय काय घरात आणून आपटायचा. तर दारी कुठे पावली गवार घमेली दारी घेऊन जायची आणून टाकायला लागत आहे.
पसारा सगळा बघा किती शेतावरच्या घरात. हा पसारा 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 सगळा. देव याची पूजा आई करते. शेतावर आम्ही हे घ्यायला आलो होतो, खुरसणी चटणी करायला. ये ना काजू बघू आपण बरं. इथं कुठं काजू मोहर नाही. हे बघ, याला मोहर पण आलेला आहे बघ, या आंब्याला. छोटे छोटे आंबे पण लागतात छोटे. अरे काजूला पण बिया आलेले आहेत. हा बघ, हे बघ बिया आल्यात. हे बघ वरती पण आहेत बिया यायला लागलेल्या आहेत. इकडच्या आंब्याला मोहर आलाय, बघूया आपण. हा बघ, याला पण मोहर आलेला आहे. हा आणि इथे आंबा लागलेला आहे थोडासा छोटासा. हा बघ, हम्म घेतले ना मी, हे बघ, हे घेतले ना खुरासने आपल्याला आता चटणी बनवायला. आणि आपल्या याच्या डांगराच्या भाजीत टाकायचंय.
ठेव आता मोबाईल. आता घरी पोहोचलो आपण. सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, वरण भात भाजी. आता भाकरीच राहिल्या होत्या, तर भाकरी करायला घेतलेल्या आहेत. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे ब्लॉग बघतात त्यांना सर्वांना धन्यवाद. स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, आता ताटं वाढलेली आहे जेवायला. आज आहे रविवार, तर चिकनाच चिकन केलेलं आहे.
बस.
व्हिडिओ आवडला असेल तर करू का?